लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, 2025मध्ये महिलांना मिळणार 3 गिफ्ट. पैशांव्यतिरिक्त हे 3 गिफ्ट सर्वच महिलांना मिळणार नाही, काही विशेष महिलांच्या अंतर्गत हे गिफ्ट वाटप होणार आहे. तुम्हाला नवीन वर्षाचे गिफ्ट मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री जे आहेत तर त्यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा का थोड्याच वेळापूर्वी जनतेला दिल्या आणि त्यामध्ये आपल्याला समजलेलं आहे की आता गिफ्ट मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता सुरू झालाय, 15 जिल्ह्यांमध्ये त्याचं वाटप होतंय. नवीन निकषानुसार त्याची एक यादी देखील तयार झालेली आहे. 5 लाख महिला काल ॲड करण्यात आलेले आहे आणि आता तुम्ही ॲड झालेला आहेत का, तुमचं नाव त्या यादीत आहे की नाही हे देखील तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे, कारण की 3 गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. कोणते हे 3 आहे, 3 गिफ्ट आहेत, कोणत्या बहिणीला हे मिळणार आहेत, कोणत्या बहिणीला हे गिफ्ट मिळणार नाही, क्लिअर कट आपण तुम्हाला समजून घेणार आहोत. पहा, लक्षपूर्वक ऐका. 2024 संपलेला आहे आणि 2025 या ठिकाणी सुरू झालेला आहे. 25मध्ये वेगळे नियम होते, 24मध्ये वेगळे नियम होते, 25मध्ये वेगळे नियम आहे. अर्ज करावा लागेल का? भरपूर महिला विचारतात नवीन अर्ज करावा लागेल का, कारण की बऱ्याचशा योजनांचे अर्ज नवीन नवीन भरावे लागतात दरवर्षी, तर याचं करावं लागेल का? मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब जे आहे तर ते काय म्हणाले, कशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या ते देखील डायरेक्ट आपण लावून दाखवणार आहोत. पण त्याआधी नेमकं हे गिफ्ट कुठले आहेत आणि कशा पद्धतीनं कोणत्या महिलांना मिळणार आहेत. आता हे गिफ्ट म्हणजे जानेवारीचा हप्ता, संक्रांतीसाठीचं एक विशेष गिफ्ट, त्याचबरोबर अजून एक असं गिफ्ट आहे की ज्याच्या माध्यमातून 1,30,000 रुपये महिलांना मिळणार आहे, तर मोफत सोलर देखील घरावर बसून मिळणार आहे. तर कशा पद्धतीने हे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे, तुमची पात्रता काय त्यासाठी आवश्यक आहे, काय तुम्हाला करावं लागेल, कारण की पहा आता 5 लाख महिलांची नावं काल ॲड झाली आहेत, आजही काही महिलांची नावं ॲड होणार आहेत, तर तुमचं नाव नक्की ॲड झालं आहे का गिफ्ट यादीमध्ये, तर हे पाहणं तुमच्यासाठी जरुरीचं आहे. कारण की पहा 25 जे आहे 2025मध्ये नियमावली जी आहे तर त्यामध्ये थोडासा बदल आहे आणि त्या बदलांविषयी माहिती जाणून घ्या, कारण की 3 गिफ्ट जे आहे ते तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही क्लिअर कट या अटी शर्ती निकषी बारीकपणे लक्ष द्या, कारण की कालच 5 लाख महिला ज्या होत्या आणि त्याआधी देखील बऱ्याचशा महिला यामध्ये नव्हत्या, त्या ॲड करून घेतल्या. आता तुम्हाला देखील त्यामध्ये ॲड होणं, त्यामध्ये समाविष्ट होणं गरजेचं आहे. लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ अशा सगळ्यांसाठी नवनवीन योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. पण लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली की लाडक्या बहिणींना आता 3 गिफ्ट मिळणार आहे. कोणते ते गिफ्ट आहेत, काय त्यासाठी पात्र, कारण की सर्व बहिणींना मिळणार नाही, कोणत्या बहिणींना मिळणार गिफ्ट हे त्या ठिकाणी आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी लाडक्या जे आपले लाडके मुख्यमंत्री पूर्वीचे होते, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्यांनी काय म्हणालं आहे महिलांविषयी ते एकदा ऐका 30 सेकंदामध्ये, आणि लगेच आपण कोणते गिफ्ट, त्याची यादी कशी आहे, जानेवारीच्या हप्त्याची यादी कशी फायनल झाली आहे, कोणत्या निकषांनुसार यादी झाली आहे, क्लिअर कट पहा. पहा व्हिडिओ हा फार महत्त्वाचा आहे, 2025चा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय व्हिडिओ स्किप करू नका, बंद करू नका, कारण की आता नियम बदललेले आहेत. तर काय म्हणाले एकनाथजी शिंदे एकदा ऐकाच.
समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार.
ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसादही चांगला मिळतोय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. तुझ्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या भावाने घेतला आहे.
मी कुठल्याही पदापेक्षा मला बहिणींनी दिलेलं जे प्रेम आहे तर ते सगळ्यात जबरदस्त आहे आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद माझ्या सर्व पदांपेक्षा मोठं आहे, असं त्या ठिकाणी ते म्हणाले. आता महाराष्ट्र दुप्पट गतीनं काम करणार आहे. पण आता लक्षपूर्वक ऐका की गिफ्ट कोणते मिळणार आहेत. पहा, गिफ्ट हे 3 नसून 3 पेक्षाही जास्त आहेत. आता पहिलं गिफ्ट म्हणजे तुमचा जानेवारीचा हप्ता. जानेवारीच्या हप्त्याचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. जानेवारीचा हप्ता हा सुरू झालेला आहे. 15 जिल्ह्यामध्ये याचं वाटप पहिल्या टप्प्यात होणार आहे. साधारणपणे 2 ते 3 टप्प्यामध्ये याचं वाटप होणार आहे. पण यासाठी तुम्हाला नवीन अर्ज भरावा लागेल का याविषयी क्लिअर करणं गरजेचं आहे, कारण की 5 लाख महिला ज्या होत्या त्या काल ॲड झाल्या. मग नवीन बक्षिसांसाठी किंवा नवीन गिफ्ट मिळवण्यासाठी तुमचं नाव ॲड करणं गरजेचं आहे का, त्याविषयीची माहिती आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो हप्ता 2100 मिळणार की 1500 मिळणार यावर भरपूर चर्चा होती. तर त्यावर एक क्लिअर कट हे आलेलं आहे. आता हा पहिला निर्णय आहे. दुसरा निर्णय जो आहे तो महिला खुश होणार आहेत की त्यामध्ये 2 गिफ्ट आहे, म्हणजे घर, त्याचबरोबर गाडी आणि सोलर. पण यासाठीची पात्रता लक्षपूर्वक समजून घ्या. पूर्वी तुम्ही याविषयी न्यूज ऐकले असतील, पण आज क्लिअर कट माहिती आहेत. तुम्हाला जर स्वतःचं घर मिळवायचं असेल, घरावर सोलर मिळवायचं असेल, गाडीसाठी पैसे लागत असतील तर दुसरा नियम, दुसरा निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर पहिला आहे जानेवारीच्या संदर्भातला. जानेवारीचा हप्ता जो आहे तो 1500 रुपयांनीच मिळण्याची शक्यता आहे, कारण की 2100 रुपये जे आहे तर ते पुढील अर्थसंकल्पात त्यावर चर्चा होऊन ते मंजूर केले जातील. आणि अर्थसंकल्प जो असतो तर तो मागील वर्षाच्या 1 एप्रिलपासून आत्ताच्या 31 मार्चपर्यंत असतो, म्हणजे 1 एप्रिल 2024 ते जवळपास 31 मार्च 2025 पर्यंत. आता अर्थसंकल्पात मागची तरतूद जवळपास 35 ते 40 हजार कोटीची केली गेली होती, पण ती 1500 रुपये प्रति महिन्याच्या दृष्टीने केली गेली होती. मग त्याकरता पैसे पुरवणी मागण्या मागून घेतल्या, पण त्यात अजून 514 कोटी मागून घेतले आणि तोच एक वेगळा बोनस महिलांना मिळणार आहे, ते म्हणजे डायरेक्ट 2500 रुपये खात्यात येणार आहे. आता तर हे पैसे येणारच आहे, यासाठी तुम्ही काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका आता, कारण की एक मेसेज व्हायरल होत आहे की बऱ्याचशा महिलांची फसवणूक झालेली आहे, महिलांची लूट झालेली आहे, महिलांच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत. तर काय होतं, एक मेसेज व्हायरल होत आहे की तुम्ही या लिंकवर क्लिक करा, लाडकी बहिणीच्या नावाने मेसेज येतो आणि असं सांगितलं जातं की याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला 650 रुपये मिळतील.
तर अशी जो मेसेज आहे तर तो पूर्ण देशभरात व्हायरल होत आहे. आपलं जसं बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, तर तिकडे देखील महिलांसाठी ज्या योजना सुरू झालेल्या आहे, दिल्ली सरकारने देखील याची अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. तर याच दृष्टीने आता महिलांना नेटकच पैसे आलेले आहेत. काहींना 6 हप्त्याचे आले, काहींना 5चे आले. तुम्हाला किती हप्त्याचे आले कमेंट करा. पण काय झालंय की याच्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये पैसे आहेत आणि बऱ्याचशा महिलांना फारसं एवढं मोबाईलचं त्या ठिकाणी नॉलेज नाही आहे आणि ठगांनी हेच ओळखून घेतलंय आणि ते मेसेज करत आहे. मेसेज असा दिसतो की सरकारी मेसेज सारखाच दिसतो आणि त्यावर क्लिक करायला ते लावतात आणि क्लिक केलं की तुमचं बँक खातं रिकामं होत असतं. तर कृपया करून तुम्ही अशा मेसेजेसवर क्लिक करू नका. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की एका न्यूज चॅनल यावर पर्दाफाश केलेला आहे. तर कृपया कुठल्याही मेसेजवर क्लिक करू नका, अन्यथा सगळे पैसे तुमचे निघून जातील आणि काहीही हातात राहणार नाही. तर ही मोठी सूचना होती. आता दुसरी आनंदाची बातमी की दुसरं मोठं गिफ्ट काय मिळणार, तर दुसरं गिफ्ट आहे तुम्हाला गॅसचे पैसे. पहा, गॅसच्या पैशासाठी 514 कोटींची तरतूद करण्यात आली आणि ती मंजूरही झालेली आहे. आता लक्षपूर्वक ऐका इथून पुढची गोष्ट, जर गॅसचे पैसे तुम्हाला लागत असतील तर इथून आधी जर तुम्हाला गॅसचे पैसे आले नसतील तर तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागेल. ते कुठलं काम असणार आहे, तर तुमच्या घरातील पुरुषाच्या नावावरचं जे गॅस कनेक्शन आहे तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या. होय, तुमच्यासाठी थोडंच अवधी आहे, 1-2 दिवसात, 3 दिवसात, 4 दिवसात अर्जंट, जितकं अर्जंट करता येईल तितकं अर्जंट करा. तुमचं गॅस सिलेंडर HPचा असेल, इंडियन ऑइलचा असेल, भारत गॅसचा असेल, कुठलंही असू द्या, तुमच्या डीलरकडे जाऊन तुमचं गॅसचं जे काही डॉक्युमेंट आहे ते घेऊन जाऊन, आधार कार्ड घेऊन, अशी महिला की जिच्या नावे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तर त्या महिलेच्या नावे ते हस्तांतरण करून घ्या. आणि ते हस्तांतरण केल्यावर काय होईल की तुम्हाला कुठलाही अर्ज त्यामध्ये भरायची गरज येणार नाही. आपोआप तुमचं तुम्ही गॅस सिलेंडर भरला या 2025मध्ये की तुमची जी यादी आहे त्या त्या एरियामधली ती यादी जिल्हानिहाय ती बँक कंपन्याकडे, त्या कंपन्यांकडे जाईल आणि कंपन्याकडून ती राज्य शासनाकडे आणि राज्य शासनाकडून डायरेक्ट पैसे येऊन जातील तुमच्या बँक खात्यामार्फत DBTमध्ये. अशी प्रक्रिया असणार आहे गॅसची. तर हे गॅसचे 2500 रुपये तुम्हाला एका वर्षभरात मिळतील. म्हणजे 3 गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे 830, 830, 830 अशा पद्धतीने मिळतील. म्हणजे जो काही गॅसचा रेट आहे त्या प्रति गॅस म्हणजे 3 गॅसचे त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर हे दुसरं गिफ्ट होतं. आता त्यानंतर तिसरं खूप मोठं गिफ्ट आहे बघा, पण हे काय सर्वांना नाही आहे. आता जसं गॅसची योजना सर्वांसाठी होती, पण तिसरं गिफ्ट मोजक्या महिलांसाठी. आता ते गिफ्ट काय असणार आहे, तर ते गिफ्ट आहे बघा, तर तुम्हाला घर, त्याबरोबर गाडी आणि सोलर. आता लक्षपूर्वक ऐका, घरकुल योजना जी होती तर ती तिच्यामध्ये भरपूर अटी पाठीमागे घालण्यात आले होतं. पण पाठीमागे त्या 3 ते 4 दिवसापूर्वी जे ग्रामविकास मंत्री आहेत केंद्र शासनाचे, जे शिवराज सिंग चौहान, तर ते महाराष्ट्रात आले होते आणि त्यांनी 20 लाख घरांना मंजुरी महाराष्ट्रात डायरेक्ट देऊन टाकली एका झटक्यात. 20 लाख घरांना मंजुरी दिली ते दिली, पण त्यांनी काय केलं, त्या अटी देखील खूप शिथिल केल्या, अति शिथिल केल्या आणि लाडक्या बहिणींसाठी त्यामध्ये एक विशेष प्रावधान निर्माण करण्यात आलं. एक प्रावधान असं निर्माण करण्यात आलं की लाडक्या बहिणींना आता यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे घरासाठी. तर त्यामध्ये एक सर्वेक्षण होईल, आर्थिक सर्वेक्षण होईल. त्या सर्वेक्षणामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील, ते व्यवस्थित प्रश्नांची उत्तरे द्या, जेणेकरून तुमचंही नाव या यादीमध्ये येऊ शकेल. ज्यासाठीची पात्रता म्हणजे महाराष्ट्राचा नागरिक असावा, त्याचं जे शेती आहे किंवा त्याच्या ज्या घरामध्ये म्हणजे एक उत्पन्न त्याच्या एक लेवलच्या खाली असावं, ज्यासाठीची पात्रता आपण डिटेलमध्ये टाकूया, तुम्ही कमेंट करा. हे दुसरं गिफ्ट होतं. त्यानंतर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2 दिवसापूर्वी असंही म्हणाले की हे जे घरकुल ज्याला मंजूर होईल, जो कोणी असेल ज्याला हे घरकुल मंजूर होईल त्याला सोलार देखील मोफत मिळणार आहे. सोलार म्हणजे एक प्रकारची प्लेट जिच्यामध्ये वीज निर्मिती होते, मोफतपणे वीज निर्मित होते सूर्यप्रकाशाच्या द्वारे. आणि हे सोलार ज्याला घ्यायला 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख त्या ठिकाणी रुपये लागतात, तर त्या किमतीचं सोलार देखील तुम्हाला मोफत मिळेल. म्हणजे पहा, 1.5 लाख रुपये तुम्हाला घराचे आणि एखादा लाख रुपयाचं सोलर म्हणजे 2.5 लाख रुपये. आणि हे जे तुमचे दर महिन्याला 2100 2100, 1,500-1,500 रुपये जरी आपण हिशोबाने धरलं, जवळपास 18,000, 18,000 आणि हे म्हणजे जवळपास एक हिशोब धरला तर 3-3.5 लाख रुपयापर्यंतचा लाभ तुम्हाला येणाऱ्या वर्षभरामध्ये होणार आहे या 3 गिफ्टच्या माध्यमातून. तर नक्कीच तुम्ही आपलं जे आधार लिंकिंग आहे बँक खात्याबरोबरचं ते एकदा कृपया चेक करा. आमची विनंती आहे तुम्हाला, चेक करा. आणि काय होतं की आधार लिंकिंग हे गरजेचं आहे. तुमचं बँक खात्यामध्ये काहीतरी मिनिमम बॅलन्स राहू द्या, म्हणजे 1000 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, म्हणजे काही होईना बँकेमध्ये जाऊन विचार ना करा की याच्यामध्ये मिनिमम बॅलन्स आम्हाला किती ठेवावं लागेल. तर कृपा करून ते विचारा, जेणेकरून तो बॅलन्स मेंटेन राहील आणि कुठल्याही योजनेचे पैसे येण्यामध्ये ते मग खातं डिॲक्टिव्ह होणार नाही किंवा खातं बऱ्याच वेळा इनॅक्टिव्ह असतं. तर असं करू नका, काहीतरी व्यवहार करा, ATMमध्ये जाऊन ट्रान्झॅक्शन करा, त्यामध्ये पैसे टाका, पैसे काढा, म्हणजे ते अकाउंट ॲक्टिव्ह राहू द्या. नाहीतर काय होतं, फक्त हप्ता येतो आणि त्यानंतर परत काहीच येत नाही. तर असं कृपया करू नका. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह राहू द्या आणि जेणेकरून तुम्हाला पुढचे जे येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये जे पैसे येणार आहे ते नक्कीच येऊन जातील. तर अशी आशा आपण करूया. तुम्हाला आमच्या चॅनलतर्फेही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचंही वर्ष एकदम आनंदात जावो अशी आम्ही श्रीचरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा, कारण की मेसेजेस महिलांना यायला लागले आहेत, फ्रॉड यायला लागले आहेत, फसवणुकीचे मेसेज त्या ठिकाणी यायला लागले आहेत. तर कृपा करून हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त माता भगिनीला पाठवा, कारण की मेसेजवर क्लिक करू नका. सरकार कुठलेही मेसेज तुम्हाला पाठवत नाही की 650 रुपये देण्यासाठी इथे क्लिक करा, तिथे क्लिक करा, बिलकुल कुठेही क्लिक करू नका. सरकारचा मेसेज व्यवस्थित व्हेरीफाय करून घ्या. कोणाला जास्त समजतं असा एखादा घरात सुशिक्षित व्यक्ती असेल, टेक्नॉलॉजीची ज्याला माहिती असेल तर त्या व्यक्तीकडून विचारून घ्या आणि त्या ठिकाणी मगच चेक करा. तर धन्यवाद.